एक हतबल निश्चित पडलेला देह, त्याच्या भोवती लचके तोडणारी गिधाडांची टोळी, जीव गेल्यावरही सोडायला तयार नसलेले माणसांच्या चेहऱ्याचे राक्षस आणि राक्षसांच्या चेहऱ्यावरचं भेसूर हास्य, उलट्या काळजाच्या हैवानांचं क्रौर्य, निष्ठुरता आणि मानवी देहाची विटंबना इतकी की हिंस्र प्राण्यांना सुद्धा आपल्या हिंस्रपणाची लाज वाटावी आणि आपल्याला त्यांना माणूस म्हणण्याची. आम्ही रोज बातम्या देतो, हत्येच्या, बलात्काराच्या, मारहाणीच्या, पेटवून घेतल्याच्या सगळ्या. त्यामुळे आमचं काळीज सुद्धा तुमच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालंय. माणसं मरतात, मारली जातात, पण खरं सांगू, या हैवानांनी माणुसकी मारली हो. सगळं पाहून महाराष्ट्राच्या काळजात सर्र झालं, कारण हे सगळं चीड आणणारं होतं, संताप आणणारं होतं. वाटलं आपणही कसल्या रानटी लोकांमध्ये राहतोय. पत्रकार आहे म्हणून काही मर्यादा आहेत. सामान्य माणसासारखं आम्हाला जगजाहीर राग व्यक्त करता येत नाही. संविधान मानतो त्यामुळे असंवैधानिक मागणी करता येत नाही, म्हणून गिळावं लागतं सगळं काही. नाहीतर हसडल्या असत्या सगळ्या शिव्या आणि ठोकून सांगितलं असतं या नराधमांना भर चौकात फाशी द्या. पण देशात लोकशाही आहे, न्यायव्यवस्था आहे, म्हणून तिच्याकडे आज गाऱ्हाणं मांडायचं आहे. तुझ्या डोळ्यावरची पट्टी निघाली असं आम्ही ऐकलंय, हे दाखवून देण्याची हीच वेळ आहे. केवळ न्याय देण्याची नाही, एक खणखणीत मेसेज देण्याची, माणुसकीच्या शत्रूंना जरब बसवण्याची, हे राज्य कायद्याचं आहे हे सांगण्याची, हैवानांना माणसांच्या जगात राहण्याचा अधिकार नाही हे सांगण्याची, तारीख पे तारीखच्या खेळात न अडकता कायद्यानं सैतानांना फासावर लटकवण्याची. गेल्या अडीच महिन्यात याबाबतचा एक एक मुद्दा घेऊन आम्ही कित्येक वेळा तुमच्या समोर आलो. इथं संतोष देशमुखांच्या लेकीनं हंबरडा फोडला तेव्हा तिला शब्द दिला होता, तुझ्या अश्रूंची शपथ आहे, या लढाईत आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. काल त्या चिल्या पिल्यांना ते बघितलं असेल तेव्हा काय वाटलं असेल, या विचारानं पोटात पीळ पडतो. गेल्या अडीच महिन्यात या प्रकरणाला जातीपातीच्या भेदाच्या भिंती उभ्या करून भलेही कोणी भरकटवण्याचा प्रयत्न केला असेल, कालच्या त्या फोटोनी जातीपातीच्या सगळ्या भिंती निखळून पडल्या, सगळे भेद गाडले गेले. प्रत्येकाच्या अंतःकरणातून एक आवाज आला, या हैवानांना लटकवा.
अलीकडे चहा प्यायल्यामुळं पाच लोकांचं पोट फाटले आणि ते आयसीयू मध्ये भरती झाले. प्रत्यक्षात बाजारात विषारी चहा पावडर आली आहे. काही लोक चहा पावडरचं वजन वाढवण्यासाठी लोखंडी पावडर मिसळत आहेत. तुम्ही तुमच्या घरातील चहा पावडर एकदा चेक करा. एक चुंबक घेऊन म्हणजेच एक मॅग्नेट घेऊन तुम्ही चहा पावडर फिरवू शकता. जर मॅग्नेटच्या वर लोखंडी थर चिकटला तर समजा की ती चहा पावडर तुमच्यासाठी जीवघेणी आहे. हा व्हिडिओ जितका होईल तितका आपल्या घरच्या लोकांना, मित्रांना आणि कुटुंबियांना पाठवा, जेणेकरून कोणाचं भलं होईल.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.